आजरा तालुक्यातील उत्तूर येथून मालवाहतूक टेम्पोमधून रोख रकमेच्या चोरी करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केलंय. शुभम रमेश भोसले, अभिषेक नंदकुमार पोवार, ऋषिकेश चौगुले अशी इचलकरंजीत राहणाऱ्या आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून 13,15,000 रुपये रोख रक्कम, एक दुचाकी, तीन मोबाईल हँडसेट असा एकूण 14,65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अशी माहिती आज मंगळवार 8 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिली. आजरा तालुक्यातील उत्तूर येथून मालवाहतूक करणाऱ्या टेम्पोमधून अज्ञात चोरट्यांनी 13,48,800 रुपयांची रोख रक्कम चोरून नेल्याची तक्रार टेम्पो चालक रवी हनुमंत माने यांनी आजरा पोलीस ठाण्यामध्ये दिली होती. या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास सुरू असताना पोलिसांनी CCTV footage आणि गोपनीय माहितीच्या आधारे आज इचलकरंजीतून तिघा आरोपींना अटक केली आहे. दोघा आरोपींनी चोरलेली रक्कम ऋषिकेश चौगुले याच्या घरात ठेवली होती. आरोपींना पुढील तपासासाठी आजरा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे तसेच पोलीस अंमलदार समीर कांबळे, प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, विशाल चौगुले, रोहित मर्दाने, आमिर सर्जेर आदींनी केली.